देगलूर खरीप हंगामात व्यापाऱ्यांकडून होणाऱ्या खत बियाणे लुटीविरोधात काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते कैलास येसगे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार भरत सूर्यवंशी यांना निवेदन देण्यात आले. कृत्रिम टंचाई करून वाढीव दराने विक्री करणाऱ्यांवर कारवाई, बोगस खत बियाणे विक्रेत्यांचे लायसन्स रद्द करण्याची तसेच अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. येसगे यांच्यासोबत अनेक शेतकरी उपस्थित होते.
आज देगलूर तालुक्यातील प्रमुख शेतकऱ्यांना घेऊन आम्ही माननीय तहसीलदार यांच्या मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये म्हणजे आत्ता खरीप हंगामाची सुरुवात होते आहे, पाऊस पडलेला आहे, खूप मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडलेला आहे. त्यानंतर आता खरी लगबग सुरू होते शेतकऱ्यांची, ती खत बियाण्याच्या खरेदीसाठी. आणि आपल्याला माहिती आहे दरवर्षी शेतकऱ्यांना संकटाचा सामना करावा लागतोय. आत्ता जेव्हा शेतकरी बाजारात खत बियाण्याच्या खरेदीसाठी जातात तेव्हा कृत्रिम टंचाई करून वाढीव दराने खत आणि बियाणं विक्री करण्याचा व्यवसाय व्यापारी करत असतात, याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. पण आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून सन्माननीय तहसीलदारांना सांगितलेलं आहे की एक तात्काळ कृषी आणि महसूल विभागाचं एक पथक नेमावं. या पथकाच्या द्वारे हे जे काही कृत्रिम साठा तयार केला जातोय आणि शेतकऱ्यांना अल्प दरात, योग्य दरात, माफक दरात खत आणि बियाणांची उपलब्धता व्हावी आणि उपलब्ध करून देण्याचं काम प्रशासनाचं आहे, त्यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. एकतर कृत्रिम साठा केला जाऊ नये आणि शेतकऱ्यांना नाहक त्रास होऊ नये आणि योग्य आणि माफक दरामध्ये शेतकऱ्यांना खते आणि बियाणांची उपलब्धता व्हावी. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं ज्या तक्रारी नांदेड जिल्हा आणि महाराष्ट्रभर होत आहेत की बोगस खतं आणि बियाणांची विक्री सुद्धा मोठ्या प्रमाणात चालू आहे. ते बोगस बियाणे आणि खते याच्यावर सुद्धा पथकाने करडी नजर ठेवावी हे आम्ही या निवेदनात सांगितलेलं आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे फळपिका आणि भाजीपाला याची मोठ्या प्रमाणात या अवकाळी पावसाने नुकसानी झाली आहे, त्याची पंचनामे करून योग्य ती मदत प्रशासनाने शासनाने द्यावी हे आम्ही निवेदनाने सांगितलं आहे.